आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
ठीक आहे ना? ज्यावेळेस आपण ग्रामपंचायत लढवतो त्यावेळेस आपल्याला कळतं की आपल्याला त्रास किती होतो. त्याच पद्धतीने आपण लोकसभा विधानसभेला सुद्धा आपण काम करणं गरजेचं आहे, कारण येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला सर्वांना संघर्ष आहे. राजन पाटील मालक त्यांच्या दोन मुलांना काय फरक पडत नाही, काही फरक पडत नाही, त्यांचं कुणी वाकडं करू शकत नाही. तुम्हाला स्पष्ट भाषेत सांगतो, तुम्हाला खरा त्रास होणार आहे तुम्हाला. बायरागवाडीचा सुनील असेल का बघा, बाबर 7-7 जणांवरती 307 गुन्हे दाखल केलेले आहेत पाठीमागं, बरोबर आहे का नाही? आहे का कोण बायरागवाडीचं? कुणी नाही आहे का? बरोबर ना? झाले गुन्हे दाखल झाले का? अशा पद्धतीचे बोगस गुन्हे दाखल होतील एवढं लक्षात ठेवा. कुणावरती कुठला गुन्हा दाखल करायचा मी अट्रॉसिटी बद्दल बोलणार नाही. इतर गुन्हे तुम्हाला सांगतो लादले जातील, त्याला संघर्ष करण्यासाठी तुम्हाला तयार राहावं लागेल. येणारा 5 वर्षाचा काळ तुमचा संघर्षमय आहे आणि संघर्षातून सत्तेतील पक्ष विरोधात जातो, विरोधातील पक्ष सत्तेत येतो. त्याच पद्धतीने तुम्हाला 5 वर्ष काम करावं लागेल. आणि बाळराजे पाटील सर तुम्हाला विनंती करतो, आजपासूनच सर्व आपल्याला पक्ष संघटना ह्या मजबूत करावं लागतील. ज्याला ज्याला काम करायचंय, प्रामाणिकपणे काम करायचंय, त्यांनी त्या संघटनेत येणं गरजेचं आहे. फक्त महिला भगिनींनी सुद्धा फक्त पद घेऊन फक्त स्टेजवरती येऊन किंवा न करता भारतीय जनता पक्षाची बूथ कमिटी कशा पद्धतीने असती ती तुम्ही पहा. भारतीय जनता पक्षाची बूथ कमिटीचे नेते म्हणजे कधी स्टेजवर दिसणार नाही, पण प्रत्येक घरात जाऊन ते काम करतात. तुम्हाला सांगतो, आपण तुम्ही असो मी असो, मी त्याच्यातीलच आहे. आपण 20 नाव बूथची देतो, बूथ कमिटी सदस्याला माहित नसतं मी बूथचा सदस्य येतो. असं न करता प्रत्येक गावातील नेते मंडळींनी जाऊन प्रत्येक गावात 4-5 बूथ असतील त्याची बैठक घेणं गरजेचं आहे. त्या बूथवरती वस्तीवरती जाऊन सक्रिय त्यांनी कोणाला काम करू वाटतंय त्या पद्धतीने त्याची नावं घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये 2-3 महिला घेणं गरजेचं आहे, युवक घेणं गरजेचं आहे, मागासवर्गीय प्रतिनिधी घेणं गरजेचं आहे, ओबीसी प्रतिनिधी घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये काम करावं लागणार आहे. तुम्हाला सांगतो, जर अशा पद्धतीने तुम्ही काम नाही केलं तर त्याचा खऱ्या अर्थाने त्रास किंवा तोटा हा तुम्हाला होणार आहे. मी पुन्हा सांगतो, मालकांना किंवा त्यांच्या परिवाराला होणार नाही. परंतु मालक तुम्हाला मी विनंती करतो, 2029ची निवडणूक असेल, आपल्याला बाळराजेंना विधानसभेतून पाठवायचं असेल आणि या येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला सोपं समजू नका. संघर्ष आहे, आमदार आमदार असतो, विरोधातला आमदार असला तर ते स्वागत करणं गरजेचं आहे, त्या शब्दाला किंमत असते, लक्षात ठेवा. तो लोकप्रतिनिधी आहे, असं प्रचाराचा काळ संपून सगळं जाऊ द्या, त्याच्या शब्दाला किंमत असते. तो आपल्या विरोधातला आमदार आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आमदारापेक्षा त्याच्या बाजूला जी चौकडी आहे ना, त्याचा तुम्हाला त्रास होणार आहे. आमदाराचा त्रास किती होईल मी सांगू शकत नाही, कारण आमदार हा कामात गुंतलेला असतो. त्याला माहीत असते आपल्या मतदारसंघासाठी आपण काय केलं पाहिजे. त्याच्यावरती लोड आहे. 3500 कोटी रुपये या आमदाराने पाठीमागच्या आणलेलं आहे. त्याच्यापेक्षा कशा पद्धतीने आपण काम करावं ही त्याची जबाबदारी आहे. त्याच्या डोक्यामध्ये 24 तास ती असते. परंतु पाठीमागील 10-15 वर्षाचा बदला कशा पद्धतीने घ्यायचा ही पाठीमागील चौकडी ठरवत असणार आहे आणि ती चौकडी तुम्हाला त्रास देत राहणार आहे. त्याला जर शह द्यायचा असेल, 29ला आमदार करायचा असेल तर मालक मी तुमच्या बरोबर आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये सरकार स्थापन झाल्यानंतर आपण बाळराजे पाटील यांना विधान परिषदेची मागणी करणं गरजेचं आहे. जर आपण एक आमदारला आमदार समोर उभा केला तर तुमचं कुणीही काय करू शकणार नाही. एक चांगल्या प्रकारचं नेतृत्व तुम्हाला या ठिकाणी युवकांमध्ये आहे आणि बाळराजेंच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सर्वजण एकत्रित चांगल्या प्रकारे काम करू आणि 2029 पर्यंत मालकांचं चिरंजीव आमदार होईपर्यंत मी नक्कीच प्रामाणिकपणे तुमच्यावर काम करेन. आमदार जर नसेल तरी सत्ता आपली आहे. अजितदादा वरती बसलेले आहेत. तुमचे कुठलीही काम असेल तो प्रामाणिकपणे करायचा प्रयत्न करू. परंतु तुम्हाला सांगतो की तुम्हीही प्रामाणिकपणे पक्षाचं काम करणं गरजेचं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही कोणाला त्रास देऊ नका. तुम्हाच्यावर जर अन्याय कोण करणार असेल तर तुमच्या बाजूने आम्ही नक्कीच पाठिंबा देऊ, एवढंच मी सांगतो.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.